हो ठेव, ते पण ठेव. बघ हां स्माईल कर. श्रीजा, बड्डे कुणाचा आहे ग?
माझा.
तुझा आहे. तुला काय गिफ्ट पाहिजे बेटा? काय पाहिजे? हा, केक पाहिजे. अरे बापरे. ए शिरू, बड्डे कुणाचा आहे ग?
काय? माझा.
तुझा आहे. श्रीजा, तुला बड्डेला काय आणायचं ग? हा, न्यू ड्रेस आणायचा. ते छान आहे का? हा, मी बसू का तिथं? नको ना ग. झोपू तिथं? नको. हां, तिथं झोपतो. तुझ्या मांडीवर झोपू का मग? मला गाई गाई कर तू. कसं कर तू? तसं. बर, वॉच दाखव. कोण आणली ग? बाबानं आणली वॉच. हा, काय? मेहंदी. मेहंदी नाही आणली की आज आणू तो. साखर खायची तुला?
हा साखर, हा घे तू साखर घे. तू साखर घे, साखर घे.
तुला साखर खायची का? साखर घे की.
हा घे.
तुला साखर खायची?
जमलं जमलं.
जजीच्या पाया पड. जय केला जजीला. आणि चला ये मा. ए पिल्या ये. कुठं आलो का आपण? जजीला आलो. बर. हा ठेव जजीला फुलं ठेव. हा ठेव. हा जय कर आता, जय कर, जय कर. हो ठेव, ते पण ठेव. आणि जय कर. खाली डोकं टेकून जय कर. हा जय कर. हा हा हा, गुड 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 गुड. हा नको राहू दे, लागलं तुला. अगं किती
तुम्ही सकाळी
छान आहात का म्हणा? छान आहात का म्हणा? जेवण केलं का म्हणा?
जेवण केलं.
इथं कॅमेऱ्यात बघून म्हण, जेवण केलं का म्हणा तुम्ही?
जेवण केलं.
हो,
जेवण केलं.
जेवण केलं. बर. आणि कसे आहात म्हणा तुम्ही? कसे आहात म्हणा?
हां, गुड गुड गुड. उठा आता. साखर खातो का? बर. चलो. ते न्यू ड्रेस, बापरे. वाजव पुंगी वाजव. माझा बड्डे आहे म्हणून आज. कोणाचा बड्डे आहे ग? तुझा आहे. करा हॅपी बर्थडे.
Birthday to you.
नाही नाही, संपला. ए गाथा, कापू नको ग. हा.
Happy birthday to you.
दोघी मैत्रिणीचा का फोटो.
पण
Birthday to you.
कोणाचा आहे बड्डे? हा, बड्डे कुणाचा आहे? तुझा आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you.
मला दे, मम्माला दे, मम्माला दे.
नाही नाही, पप्पाला पप्पाला.
दे. मम्माला दे, मम्माला दे. तिकडे बघ. हाय.
Happy birthday to you.
Thank you.